Shree Swami Samarth. भक्त कल्याणकारक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिव्य कथा. स्वामींच्या लीला अतर्क्य आहेत. अक्कलकोट नगरीत स्वामी महाराज चालता बोलता प्रत्यक्ष कृतींद्वारे असंख्य शिकवण देत, बोध देत. अनेकांच्या मनातील प्रश्न, शंकांचे उत्तरे स्वामी चालता बोलता देत. आणि अचानक स्वामींनी उच्चारलेल्या वाक्यांमुळे उपस्थित आश्चर्यचकित होत असो. असेच एकदा दरबारात काही सेवेकरी बसलेले होते. त्यांच्यात काहीतरी चर्चा सुरू होती. एकमेकांमध्ये प्रश्न प्रतिप्रश्न करत चर्चा चांगलीच रंगात आलेली होती. स्वामी महाराज येथेच बाजूला बसलेले होते. काय स्वामींच्या मनात आले कुणास ठाऊक. अचानक स्वामींनी त्यांच्याकडे बघितले आणि बोलले, अरे लक्ष्मी माझी सेवा करत असते. स्वामींनी असे बोलताच उपस्थित सर्वांना स्वामींचा संकेत समजला आणि निश्चितच स्वामी महाराज स्रोत आहेत, सर्व शक्ती स्वामींच्या सेवेकरी आहेत ही समज सर्वांना भेटली आणि सर्वांनी एक घोषात स्वामी नामाचा जय जयकार केला. स्वामी भक्त हो, स्वामींची ही लीला या ठिकाणी समाप्त होत आहे. पण या छोट्याशा लीलेमध्ये खूप मोठा बोध आहे. स्वामींच्या मुखातून निघालेल्या या वाणीचा अर्थ आणि त्यातून मिळणारा बोध अगदी स्पष्ट आहे. निशंक स्वामी महाराज स्रोत आहेत आणि सृष्टीतील सर्व शक्ती स्वामींच्या सेवेकरी आहेत. हा खूप छान बोध आज आपणास आजच्या पिढीसाठी भेटतो. स्वामी भक्त हो, माता लक्ष्मी ही शक्ती आहे. आज आपण आजची पिढी लक्ष्मी प्राप्तीसाठी काय काय नाही करत. अर्थात लक्ष्मीची प्राप्ती करणे आणि त्यासाठीचे प्रयत्न करणे अजिबात चुकीचे नाही. आपण प्रापंचिक आहोत आणि हे कर्तव्य आपल्याला चुकणार नाही व त्याकडे कानाडोळा करून चालणार नाही. परंतु आजच्या स्वामीवाणीतून बोध घेता आज जर आपणास लक्ष्मी, पैसा यांची अडचण असेल व तशी संकटं येत असतील आणि अशा वेळेला आपले मन खचून जाते, आपला आत्मविश्वास कमी होऊ लागतो. परंतु आता खचायचे नाही व आत्मविश्वास कमी करायचा नाही. ऐवजी अरे लक्ष्मी माझी सेवा करत असते ह्या स्वामीवाणीचे स्मरण करत निश्चितच आपले हे संकट दूर होईल. कारण आपण थेट स्वामींच्या म्हणजेच श्रोताच्या सेवेत आहोत ही प्रेरणा घ्यायची आहे. आणि अनन्य भक्ती, अतूट अभेद्य श्रद्धा मनात ठेवून वर्तमानातील कर्म अत्यंत प्रामाणिकपणे करत निरंतरतेने कष्ट मेहनत करत राहायचे आहे. बघा, आपल्याला नक्कीच अनुभव येईल. चला तर मग आज आपण स्वामींना प्रार्थना करूया. हे समर्था, तू स्रोत आहेस, तुझ्यातूनच सर्व शक्ती निर्माण झालेल्या आहेत आणि ह्या शक्तींकडून तूच तुझी सेवा करवून घेतो आहेस. आज आम्हा बालकांना ही समज दिली, तुला धन्यवाद. हे आई, अशीच प्रेरणा दे, असेच मार्गदर्शन कर आणि तुला अपेक्षित समृद्ध, यशस्वी, आरोग्यदायी, आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करून घे. स्वामी भक्त हो, स्वामींची ही बोधात्मक लीला या ठिकाणी समाप्त होत आहे. पण अशाच बोधात्मक लीला तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी गरज आहे फक्त चॅनलला सबस्क्राईब करायची आणि सोबतच्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलमध्ये सिलेक्ट करायचे. तर उशीर कशाला लावता, स्वामींची कथा आपल्या वाट बघत आहेत. चला सर्वजण प्रेमपूर्वक बोलूया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Shree Swami Samarth.